श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 10वा. धोब्याला राज्यपद. श्रीपाद वल्लभ कुरवपुरी असता नित्य गंगेसी येऊन लोकानुग्रहकारक विधीपूर्वक स्नान करीत असत. ते गंगेत स्नान करीत असता त्या जागेजवळच रोज एक धोबी कपडे धुत असे. श्रीपाद गुरुमूर्ती स्नानाला आले म्हणजे तो अतिविनयाने श्री गुरूंना नमन करीत असे. श्री गुरु त्रिकाल स्नान करीत. धोबी सुद्धा त्यांना तीनदा भक्तिभावाने वंदन करीत असे. असे कित्येक दिवस चालले होते. एक दिवस श्री गुरूंनी त्या धोब्याला म्हटले, दररोज तू इतके कष्ट का घेतोस? तुझी भक्ती पाहून मी संतोषला आहे. आता सुखाने राज्य कर. श्री गुरुचा हा आशीर्वाद धोब्याला शुभशकूनच वाटला. श्री गुरुची आणखी सेवा मनोभावे करण्याचा त्याने निश्चय केला. तो नित्य श्री गुरूंच्या मठात जाऊन अंगण झाडी, पाणी शिंपडी व दुरूनच त्यांना दंडवत करीत असे. वैशाख महिन्यातील एके दिवशी तो धोबी गंगेवर कपडे धुत असता एक मलेच्छ राजा आपल्या स्त्रियांसह जलक्रीडा करायला तेथे आला. ते वसंत ऋतूचे दिवस होते. मलेच्छ राजाचे घोडदळ, हस्तीदळ, पायदळ गंगेच्या दोन्ही काठावर येऊन थांबले होते. वाद्य गरजत होती. कृष्णाकाठी कपडे धुत असलेल्या तो श्री गुरुभक्त धोबी मनात विचार करू लागला, जन्माला येऊन असले सुख भोगायला मिळाले नाही तर हे जगणे काय कामाचे? राजाची काय मौज चालली आहे. त्याच्या अंगावर कोट्यावधी किमतीचे रत्ने भूषणे, भारी अलंकार, उंची पोशाख मनसोक्त वापरायला मिळतात. त्याच्या स्त्रिया किती सुंदर. राजाचा तो भव्य समारंभ पाहून धोबी स्वतःशीच म्हणाला, आयुष्यभर मी कपडेच बडवत आहे. जन्माला येऊन मी कसले ते सौख्य पाहिले नाही. माझ्यासारख्या गरिबाचे हे जिने पशु समान आहे. तो स्लेच्छ राजा ईश्वराचा फार मोठा भक्त असला पाहिजे. त्याने कोणत्या देवाची आराधना केली असावी? त्याला कोणते श्री गुरु भेटले असावेत की ज्यांच्या कृपेने त्याला असले सुख ऐश्वर उपभोगायला मिळत आहे. धोबी मनात हे विचार करीत असता श्रीपाद श्री वल्लभ सद्गुरू नित्याप्रमाणे स्नानाला आले. कृपावंत श्री गुरु श्रीपाद वल्लभ यांनी धोब्यांच्या मनातील चलबिचल ओळखली होती. नित्याप्रमाणे धोब्याने श्री गुरूंना वंदन केले. काय रे, मनात कसले विचार चालले आहेत? श्री गुरूंनी त्यांना विचारले. स्वामी, मलेच्छ राजाची आणि त्याच्या स्त्रियांची जलक्रीडा पाहिली. मनाला संतोष वाटला. पूर्वजन्मीची कर्माची फळे या जन्मी भोगावे लागत आहे असे म्हणतात. तर मग त्या राजाने पूर्वजन्मी देवाची चांगलीच भक्ती केली असणार, त्यामुळे त्याला या जन्मात राज्यपद मिळाले असावे असे माझ्या मनात आले.
पण जरी अज्ञानामुळे इंद्रियांनी नाना वासना निर्माण झाल्या तरी या विविध भोगाची इच्छा मला नाही. हे श्री गुरुराया, तुमच्या पवित्र मंगलचरणी माझे सर्व सौख्य आहे असे मी मानतो. धोब्याचे हे उद्गार ऐकून श्रीपाद वल्लभ गुरुनाथ म्हणाले, जन्माला आल्यापासून तू अपार कष्ट केलेस. आता तुझ्या मनात तमोगुणाच्या वृत्तीने राज्यपद भोगण्याची इच्छा होणे अगदी साहजिकच आहे. सगळ्या इंद्रियांना विषय सुखाचा वीट आला नाही व इंद्रिये वखवखलेली राहिली तर मन निर्मळ राहत नाही. पुढे ती बाधा निर्माण करतात, त्यामुळे मोक्ष मिळत नाही. वासनांची गाडलेली ती भूते पुन्हा पुढल्या जन्मी वर येतात व मुक्ती मार्गात अडथळे आणतात. आता तुझ्या मनात जी राज्य सुख उपभोगण्याची इच्छा निर्माण झाली आहे ती पूर्ण होण्याकरिता तुझा पुढील जन्म मलेच्छ वंशात होईल. तुला राज्यपद प्राप्त होईल. आपल्या सर्व इंद्रियांची तृप्ती करता येईल. जा तू आता. हे श्री गुरु राजा, कृपा सागरा, माझी अशी उपेक्षा करू नका. तुमचे चरण मला अंतरतील. तुम्ही मला पुनर्दर्शन देऊन अनुग्रह करून सत्य ज्ञान देणार असाल तर श्री गुरुराना, तुम्ही सांगता तसा मलेच्छ वंशात जन्म घेण्याची माझी तयारी आहे. नाहीतर मी विषय सुखाच्या भोवऱ्यातच कायमचा अडकून पडेल. धोबी म्हणाला. श्री गुरु धोब्याला म्हणाले, तुझा पुढील जन्म वैदूर नगरीत होईल. तिथेच तुला राज्यपद मिळेल. तुझ्या अंतकाळी मी तुला तिथे येऊन भेटेल. त्यावेळी दुसऱ्या काही कारणास्तव मला तिथे यावेच लागणार आहे. माझी भेट झाली की तुला पुन्हा ज्ञान होईल. तू अजिबात चिंता करू नकोस. माझ्या बोलण्यावर भरवसा ठेव. आणखी काही कारणाकरिता पुढील काळात श्री नृसिंह सरस्वती या नावाने मी अवतार घेऊन संन्यासी रूपाने मी वावरणार आहे. धोब्याने श्री गुरूंना विनम्रतेने नमस्कार केला. श्री गुरूंचा निरोप घेऊन तो घरी जाण्यास निघाला असता कृपामूर्ती श्री गुरूंनी त्याला विचारले, तुला या जन्मात राजभोग भोगायची इच्छा आहे का? स्वामी, मी आता वृद्ध झालो आहे. या उतार वयात मी कसले सुख भोगणार? पुढील जन्मी तरुण वयातच राज्यविलास भोगून राजभोगाचा उपभोग घेईन. म्हातारपणी राज्यपदाचा काय फायदा आहे? यवनात गोड राज्यभोग उपभोगण्यात खरा आनंद मिळतो, असे धोबी म्हणाला. तुझ्या इच्छेप्रमाणे पुढील जन्मी तुला हे सर्व मिळेल असा मी तुला वर देतो. श्री गुरूंनी निरोप देताच धोबी घरी गेला. काही दिवसानंतर त्याचा मृत्यू झाला. त्याच वेळी वैदूर नगरीतील राजाच्या एका स्त्रीला दिवस राहिले. तिच्या उदरी तो धोबी वाढू लागला. पुढे त्या धोब्याचा राजपुत्र म्हणून जन्म झाला. त्या धोब्याचा पुढील कथाभाग सांगण्याआधी कुरवपुरात श्री गुरु असताना आणखी काय घडले ते प्रथम ऐक.
कुरवपुरात श्री गुरूंचे खूपच महात्म्य वाढले. श्री गुरु श्रीपादवल्लभ ज्या ज्या ठिकाणी राहिले त्या त्या ठिकाणाचा असीम महिमा वाढला. श्री गुरूंच्या तेथील वास्तव्यामुळे ती तीन स्थाने तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध पावली. श्री गुरूंनी असंख्यांचा उद्धार केला. आणि मग अश्विन वद्य द्वादशी, नक्षत्र मघा, मृगराज सिंह राशी श्री गुरु निजानंदी बसले व गंगेत अदृश्य झाले. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरु हे त्रयमूर्तीचा अवतार होते. लौकिकदृष्ट्या जरी ते त्यानंतर कोणाला दिसले नाहीत तरी ते कुरवपुरातच होते. अदृश्य होऊन सगुण रूपाचे निर्गुण निराकार स्वरूपात त्यांनी परिवर्तन केले होते. एवढंच काय तो फरक. कुरवपूरवासीय श्री गुरु भक्तांना ते दिसत असत. एक प्रख्यात तीर्थक्षेत्र म्हणून कुरवपुराची कीर्ती भूमंडळी कायमची राहिली आहे. श्री गुरूंचा महिमा किती वर्णन करू. श्री गुरु हे गुप्त वेशाने त्या कुरवपुरातच होते. श्री गुरु हे परशुरामाप्रमाणे चिरंजीव आहेत. सर्वांच्या ठाई एकच नारायण आहे. त्रिमूर्तीचे तीन गुण आहेत. ब्रह्मा, विष्णू व महेश हे तीन देव वस्तूत एकाच मोठ्या देवाची तीन रूपे आहेत. एकाच्या त्या तीन मूर्ती. दृढ गुरुभक्ती मनी स्थिर असावे, गंभीरपणे धैर्य धरावे तर पेल पार लागतो व या लौकी व परलौकी परमसौख्याची प्राप्ती होते. हे नामधारका, श्री गुरु विश्वव्यापक परमात्मा लौकिक अर्थाने अदृश्य झाल्यावर त्यांच्या कृपाप्रसादाच्या वाटेकरी वल्लभेश नावाचा काश्यप गोत्री एक ब्राह्मण झाला. चोरांपासून श्री गुरूंनी त्याचे कसे रक्षण केले ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. अशाच प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 10वा इथे समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.